साठवलेला कांदा आता उकिरड्यावर. साक्री तालुक्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था. कांदा लागवडीसाठी लाखो रुपये खर्च करून शेतकऱ्यांनी उन्हाळी हंगामातील कांदा पिकवला, परंतु योग्य दर न मिळाल्याने काही शेतकऱ्यांनी अत्यल्प भावातच हा कांदा विकला, तर काही शेतकऱ्यांनी पावसाळ्यात दर वाढतील या आशेने चाळीत कांदा साठवून ठेवला. मात्र साठवलेला कांदा आता पूर्णपणे सडू लागला आहे, तर चाळीतून दुर्गंधीयुक्त सडलेल्या कांद्याचे पाणी बाहेर वाहताना दिसत आहे. सडलेला कांदा चाळीबाहेर काढून शेतकरी उकिरड्यावर फेकत आहेत. साक्री तालुक्यातील chikseसह परिसरातील samode, देगाव, गव्हाणीपाडा, देशशिरवाडे या गावांमधील अनेक शेतकऱ्यांचा कांदा हा चाळीत सडलेला आहे. शेतकऱ्यांनी सडलेला कांदा चाळीजवळ व रस्त्याच्या काठाला फेकणे सुरू केले आहे. साक्री तालुक्यातील हजारो टन कांदा सडलेल्या अवस्थेत उकिरड्यावर फेकला आहे. साक्री तालुक्यातील हजारो टन कांदा सडलेल्या अवस्थेत उकिरड्यावर फेकला जात आहे. कांद्यापासून अर्थार्जनाची मोठी अपेक्षा असलेल्या शेतकऱ्यांच्या नशिबी पुन्हा अपयश आल्याची स्थिती सध्या तरी दिसून येत आहे. तालुक्यातील samode येथील शेतकरी नमन घरटे यांचा अंदाजे सहाशे क्विंटल कांदा पूर्णपणे सडून गेला आहे. त्यामुळे त्यांना लाखो रुपयांचा फटका बसला आहे. बाजारपेठेत दरवाढ न झाल्याने पुढील काही दिवसात तरी कांद्याला चांगले दर मिळतील या आशेने कांदा चाळीतच राहू दिला, मात्र आता तो कांदा पूर्णपणे सडून गेला आहे. शेतकरी नमन घरटे यांनी सांगितले की परिसरातील अनेक कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या साठवणूक केलेल्या कांद्याची हीच परिस्थिती आहे. लाखो रुपयांचे भांडवल वापरून लागवड केलेला कांदा जमिनीत सडला खरा, परंतु शासन, लोकप्रतिनिधी व प्रशासन यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची साधी दखलही घेतली नाही. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
आमचं गाव samode, तालुका sakri, जिल्हा धुळे. तर नमन सुभाष गळटे. आमचा चार एकर कांदा असून पाण्याच्या याच्यामुळे थोडं नुकसान झालं सुरुवातीला. त्यानंतर थोडाफार उघडझापणे आम्ही चाळीमध्ये भरला. चाळीमध्ये भरल्यानंतर आम्ही दोन ट्रॅक्टर कांदे विकले. त्याच्यानंतर आपण पाहू शकता चाळची हालत आणि बाहेर गण लावलेला आहे सडलेला कांद्याचा. भरपूर प्रमाणात नुकसान झालं आहे. भरपाई म्हणजे आपलं हे सुद्धा भेटा नाही आम्हाला. जे आम्ही लावलं आहे ना आत्तापर्यंत खर्च खर्चसुद्धा निघाला नाही आत्तापर्यंत. आणि आता पण माल खराबच होतोय चाळून चाळून. विक्री दोन ट्रॅक्टर झाले, याच्यावर झाले नाही, सर्व बसून गेला आहे. पावडी कट फेकतोय बाहेर. कांद्याचे भाव कमी असल्यामुळेच खराब झाला ना. कांद्याचे भाव वाढले असते सुरुवातीला, ते कांदा एवढा खराब झाला नसता. वातावरणामुळे खराब झाल्यामुळे गरम थंड गरममध्ये त्यामुळे जास्त दिवस असताना खराब झाला. त्यामुळे भाव सुरुवातीला राहिला असता तर एवढा माल खराब नाही झाला असता, भेटले असते दोन पैसे शेतकऱ्यांना.
Yeah.